मेळघाटचे माजी आमदार राजकुमारजी पटेल यांनी विधिमंडळामध्ये मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आहे की मराठा व धनगर या समाजाला आदिवासी समाजामध्ये घेण्यास काही हरकत नाही. असे जर आमचे माजी आमदार म्हणत असेल तर आम्ही या आदिवासी मंत्र्यांना काय म्हणावं? हे खरोखर आमच्या बाजूने आहे की धनगर आणि मराठ्यांच्या बाजूने?
आदिवासी बांधव यांनी राजकुमार पटेल यांच्या विरोधात केली नारेबाजी. कोण आला रे कोण आला? नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत. आदिवासी आरक्षणासंदर्भात आदिवासी बांधवांचा जनआक्रोश मोर्चा माजी आमदार राजकुमार पटेल यांच्या आदिवासी समाजातील महिला पदाधिकारी या मोर्चांमध्ये माजी आमदार पटेल यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत. आदिवासी आरक्षण बचाव जनआक्रोश मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येने बांधव उपस्थित होते. व्यासपीठावर सुप्रसिद्ध ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता महानंदाताई भीमरावजी टेकाम, राज्य संघटक ट्रायबल वुमेन्स फोरम महाराष्ट्र राज्य यांनी आदिवासी समाजाचे मेळघाटचे माजी आमदार राजकुमार पटेल यांना खडे सवाल केले. आपण सत्तेत असताना धनगर व मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावण्याचे पत्र तत्कालीन मुख्यमंत्री यांना दिनांक 1/11/2023ला असे पत्र देण्यात आले. तर मोर्चे झालेले दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी बंजारा व धनगर व अन्य 42 जातींचा आदिवासींमध्ये समावेश नको या विरोधात विभागीय आयुक्त कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चामध्ये आपण धनगर समाजाच्या बाजूने आहात की मग आदिवासी समाजाच्या बाजूने आहात असे सवाल केल्यानंतर सर्व आदिवासी बांधवांनी माजी आमदार राजकुमार पटेल यांच्या समोरच नारेबाजी केली. या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या बांधवांनी कोण आला रे कोण आला, आदिवासीचा दलाल आला अशा फळकर शब्दांमध्ये नारा देऊन त्यांना मोर्चातून बाहेर जायला सांगितले. आदिवासींच्या आरक्षणावर, आदिवासींच्या मतावर महाराष्ट्रावर राज्याच्या कायदेमंडळामध्ये सदस्यत्व पद उपभोगणाऱ्या प्रश्न विचारून चूक आहे का? माजी आमदारांना, खासदारांना प्रश्न विचारल्यानंतर आदिवासी महिलांची अशी मुस्कटदाबी योग्य आहे का, असे प्रश्न देखील उपस्थितांनी केले आहेत. आज या आदिवासी आरक्षण बचाव म्हणजे झालेल्या आदिवासी मोर्चा, आदिवासी आरक्षण बचाव मोर्चामध्ये सहभागी मेळघाटामधील सर्व आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात नाराज झालेला दिसून आला आहे. बघूया राजकुमार पटेल आणि त्या महिला पदाधिकारी ज्यांनी म्हणजे नंदाताई भीमरावजी टेकाम यांनी गंभीर आरोप केले आहेत. पाहूया त्यावेळची काही ध्वनिचित्रफीत. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.